विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे बार्टी म्हणजेच Doctor Babasaheb Ambedkar Research Training Institute Pune या संस्थेसंदर्भातला. मित्रांनो, काल दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी बार्टीने एक सर्क्युलर पब्लिश केलं होतं. ते सर्क्युलर होतं Doctor Babasaheb Ambedkar National Research Fellowship संदर्भातलं. हो मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे 2021 आणि 2022मध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना बार्टीची फेलोशिप मिळणार आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक वेगळं PhD tracking जे आहे ते बार्टीने सुरू केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या विद्यापीठामधून PhDचं शिक्षण घेत असाल तर त्या त्या विद्यापीठाचे जे PhD tracking आहे त्या सिस्टीमवर तुम्हाला सर्व अपडेट जे आहे, म्हणजे प्रोग्रेस रिपोर्ट असेल किंवा तुमचं सिनॉप्सिस असेल किंवा तुमचं रिसर्च प्रपोजल असेल, तुमचं थेसिस रायटिंग असेल, या सगळ्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला PhD ट्रॅकिंगला अपडेट करावी लागते आणि त्या पद्धतीने तुमची प्रोग्रेस काय आहे हे विद्यापीठाला कळत असतं. तशाच धर्तीवर बार्टीने सुद्धा जे विद्यार्थी फेलोशिपचा लाभ घेतात तर अशा विद्यार्थ्यांचं PhDचं स्टेटस काय आहे ते चेक करण्यासाठी आणि त्याचा रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी एक ट्रॅकिंग सिस्टीम जी आहे ती सुरू केलेली आहे, ज्याला आपण Babasaheb Ambedkar National Research Fellowship Tracking असं सुद्धा म्हणू शकतो किंवा त्याला पोर्टल त्यांनी नाव दिलेलं आहे. तर त्या पोर्टलवर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन जी आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे, तुमचं प्रोफाईल तिथं तयार करायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सर्व त्या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो बघा, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 2021चे विद्यार्थी जे आहे ज्यांना बार्टी फेलोशिप देते आणि 2022चे जे विद्यार्थी आहे त्यांना बार्टी फेलोशिप देते, तर अशा दोन्ही विद्यार्थ्यांसाठी हे असणार आहे. 2023 आणि 2024ची ॲडव्हर्टाईज बार्टीची आलीच नव्हती. शक्यता आहे की फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ही ॲडव्हर्टाईज येऊ शकते किंवा नेक्स्ट मंथमध्ये ती ॲडव्हर्टाईज येऊ शकते. पण याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की पोर्टलवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. मित्रांनो बघा, TRTI म्हणजे आदिवासी विकास भवनतर्फे आदिवासी समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांना फेलोशिप देण्यासाठी, PhDची फेलोशिप देण्यासाठी ऑलरेडी ॲडव्हर्टाईज काढलेली होती आणि त्याचे फॉर्म देखील भरणं सुरू आहे. मग प्रश्न असा आहे की बार्टी, सारथी आणि महाज्योती या तीनही संस्थांचे फॉर्म कधी सुरू होणार आहेत? तसेच आता अण्णाभाऊ साठे रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूटसुद्धा म्हणजे RTची स्थापनासुद्धा केलेली आहे, तर RTचे सुद्धा फॉर्म कधी येतील, तर ह्या सगळ्या संस्थांचे फॉर्म कधी येणार आहेत? तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी एक पेपरला बातमी होती आणि त्या बातमीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये फेलोशिप संदर्भातल्या जी काही ॲडव्हर्टाईज आहे ती पब्लिश करणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आता TRTIची ॲडव्हर्टाईज आलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की आता बार्टी, सारथी आणि महाज्योती आणि RTसुद्धा या सर्वांचीच ॲडव्हर्टाईज लवकरच येईल आणि तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. मात्र फॉर्म भरले जरी किंवा तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला इथून पुढे PhD tracking जशी असते त्याच पद्धतीने बार्टीचं PhD portal आहे, त्याच्यावर तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि ज्या काही तुमच्या PhD थेसिसच्या अपडेट्स आहेत किंवा प्रोग्रेस जे आहेत ते प्रोग्रेस तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.